पिलीव येथे दूधवाढीसाठी सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन, शेतकरी जनावरांसह रस्त्यावर. माळशिरस तालुक्यातील पिलीव येथे पिलीव परिसरातील शेतकऱ्यांनी दूध दर वाढीसाठी जनावरे रस्त्यावर बांधून रास्ता रोको आंदोलन केले. शासनाने दुधाला प्रति लिटर 34 रुपये एवढा दर ठरवून देऊनही सोलापूर जिल्ह्यातील खाजगी दूध संघ 25 ते 26 रुपये एवढा दर देत शेतकऱ्यांना लुटण्याचे काम करीत आहेत. शासनाने ताबडतोब अशा दूध संघावर कारवाई करावी व शेतकऱ्यांना 40 रुपये एवढा दर द्यावा, पशुखाद्याचे दर कमी करावेत, औषधावरील जीएसटी कमी करावा या प्रमुख मागण्यांसाठी पिलीव येथे पिलीव परिसरातील सर्व पक्षीय नेते, शेतकरी बांधवांनी रास्ता रोको केला. यावेळी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना सागर भैस, सचिन भैस, निशांत बगाडे, शिवराज पुकळे, राहुल मदने, विजय पिसे, राजेंद्र जामदार, जीवन गोरे, अजय खुर्द, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष अजित बोरकर, आरिफ खान पठाण, अशोक बगाडे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करीत शासनाने ताबडतोब खाजगी दूध संघाची मनमानी थांबवीत दुधाला चांगला दर द्यावा अशी मागणी यावेळी मान्यवरांनी केली. सदरच्या आंदोलनाप्रसंगी
की माळशिरस तालुक्यात पहिल्यांदा पिलीव भागातून तुम्ही सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी या दूध आंदोलनाची सुरुवात केली. ही दूध उत्पादक शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे. सोनाई दूध संघावर आमच्या एक संघटनेचं आंदोलन सुरू आहे. दशरथ माने परवा रात्री त्या ठिकाणी आंदोलन करतेला भेटायला गेल्यावर काय म्हणले माहितीये का, की तुम्हाला कोण म्हणतो दूध घाला, तुमचं दूध वड्या वगैरे ओतून द्या, कधी आम्हाला काही फरक पडणार नाही, एवढी शौकीनता काय. आणि आपल्या माळशिरसचे आमदार काय सांगतात की शेतकऱ्याला दूध दरवाढ मिळाला पाहिजे, ही झालं पाहिजे. सगळ्या माळशिरस तालुक्यात नाही, सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात कमी साखर कारखान्याचा दर देणारे कारखाने हे त्यांच्याच म्हणजे भाजपचेच आहेत आणि सगळ्यात दूध दर कमी देणारे संघ त्यांचेच आहेत. अगोदर माळशिरस तालुक्यातील तुमची व्यवस्था व्यवस्थित करा आणि नंतर तुम्ही विधानसभेत आवाज होतो. आवाज उठवला याचा अर्थ होत नाही की तुम्ही तुमचं काम आहे, लोकांनी तुम्हाला निवडून दिले, त्याच कामासाठी दिले.
दुधाला हमी भाव 34 आला पाहिजे, पण आता 26 रुपयावर आलं. मी म्हणतो कोण विधानसभेत बोलत होतं, कोण विधानसभेत बोलतोय, सत्ताधारी आमदारच बोलतोय. मग त्यांनी रिटून त्या मुख्यमंत्र्याला सांगितलं पाहिजे, उपमुख्यमंत्र्याला सांगितलं पाहिजे की बाबा दर हा हाच मिळाला पाहिजे, ना तर आम्ही राजीनामा देतो. शेतकऱ्यासाठी जे लढत असतील ना त्यांनी खुशाल राजीनामा द्यायला ना, म्हणजे सरकारला बी जाग येईल की बाबा ही आपली शेतकऱ्यासाठी ही चळवळ चालू आहे. तर माझं एक असं मत आहे की संघवाला एक संघ 200 कोटीचा त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट असतो, 250 कोटीचा असतो, त्याच्यासाठी सरकार त्याला 100% अनुदान देत आहे, त्याला तुम्हाला सांगतो सबसिडी देत आहे. परंतु आपल्या इथं आपल्या जमिनीचा दर आता 25 लाख रुपये चालू आहे. या बँक ऑफ इंडियाकडे कुठल्याही बँकेत गेलं तर ते किती पैसे देत आहे माहित आहे का?
एकरी ऊसाला 35,000 रुपये. अरे बाबा, एक कारखाना काढायचा म्हणलं का त्याला 250 कोटींवर सबसिडी, आम्हाला पाईपलाईन न्यायला पैसे नाही. तर अशा पद्धतीचा हा जो अन्याय चालू आहे, तर माझी एकच शासनाकडे या मोर्चाच्या ह्याच्यातून मागणी असेल की 40 रुपये दर आणि आता जो 26 चालू आहे तो 14 रुपयाचा राहिलेला फरक महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे द्यावेत आणि ह्या शेतकऱ्यांच्या व्यथा दूर कराव्यात अशी माझी एक विनंती करतो. आणि इथून पुढे मित्रांनो, ज्या ज्या या आंदोलनाचं फक्त एकच वैशिष्ट्य आहे की आपले सचिन भैस, पुन्हा बगाडे निशांत आणि कुमार अध्यक्ष, बाकीच्या पोरांनी नुसतं एक आवाज उठवला की बाबा अशा पद्धतीनं आपण लढलं पाहिजे. कुणालाही निमंत्रण न देता सर्व पक्षीय लोक इथं आलेत, त्यांचं सगळ्याचं मनपूर्वक आभार मानतो. तसेच आपले शेतकरी संघटने म्हणजे नेता म्हणून कोणी तर कुणीही बोलवलं नसताना, परंतु शेतकऱ्याची चळवळ आहे म्हणल्यानंतर आपले शेतकरी संघटनेचे बोरकर साहेब इथं आल्याबद्दल त्यांचंही मनापासून आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
शेतकरी आणि इथं जमलेल्या शेतकऱ्याच्या आंदोलनाला उपस्थित राहून दुधाला आत्ता जे दर आहे 25-26 रुपये, त्याचा खर्चच आहे 27-28 रुपये. मग शासन देतंय काय? आणि तेवढा दर देऊन परवडत नाही. किमान गाईच्या दुधाला दर कमीत कमी 40 रुपये मिळालाच पाहिजे आणि पशु खाद्याचं दर ही कमी झालेच पाहिजे. एवढीच या शेतकऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतो आणि मी इथंच थांबतो.
श्यामतात्या मदने, कुसमोडचे सरपंच महावीर धायगुडे, तुषार लवटे, कल्याण जावळे, उत्तम करांडे, आनंद पाटील, राहुल भैस, शंकर बगाडे, लक्ष्मण वगरे, नबाजी मदने, शहाजी लेंगरे, सागर शेंडगे, शिंगोर्णीचे सरपंच अक्षय धांडोरे, बचेरीचे सरपंच विश्वजित गोरड, जितेंद्र पाटील, डॉक्टर निलेश कांबळे, कुमार भैस, संतोष पडळकर, लहू पाटील यांच्यासह पिलीव, झिंजेवस्ती, कुसमोड, काळमवाडी, सुळेवाडी, बचेरी, शिंगोर्णी परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरच्या मागणीचे निवेदन पोलीस उपनिरीक्षक एम. एम. पुजारी यांनी स्वीकारले. या रास्ता रोकोवेळी पिलीव पोलीस स्टेशनचे हवालदार पंडित मिसाळ, सतीश धुमाळ, दत्ता खरात, अमित जाधव यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. AJ24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रमोद भैस, पिलीव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.